Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यावर्षी सत्र दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये बीएड प्रवेशाकरिता ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्या पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना प्रवेश मिळालेला आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांना प्रवेश मिळालेला आहे, परंतु पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही, ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांना पहिलं कॉलेज मिळालं परंतु ऍडमिशन केलेले नाही, बेटरमेंट घेतलं, तेच कॉलेज मिळालं आणि नंतर तुम्ही प्रवेशासाठीही त्या ठिकाणी गेलेले नाही, तर अशा विद्यार्थ्यांना नेमकी संधी काय असणार आहे? पुन्हा ज्या विद्यार्थ्यांकडे कागदपत्र नव्हती, डॉक्युमेंट नव्हती किंवा मार्कशीट नव्हते किंवा व्हॅलिडिटी नव्हती, गॅप सर्टिफिकेट नव्हतं, अशा विद्यार्थ्यांकरिता पुन्हा नवीन जी संधी आहे, ती नवीन रजिस्ट्रेशन करण्याची जी संधी आहे ती कॅप थ्री साठी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बीएडचे कॅप राऊंडच्या संदर्भात किंवा प्रवेशा संदर्भात, फी संदर्भात आणि ऍडमिशन झाल्यानंतर वसतिगृहाच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवरती आपण देत आहोत. तर लक्षात घ्यायचं आहे, आज जे काही विषय मी तुम्हाला सांगितलेला आहे त्या विषयावरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, आपल्याला त्या ठिकाणी माहिती सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिला आणि दुसरा कॅप राऊंड झालेला आहे, आपल्याला माहिती आहे, ऍडमिशन प्रोसेस सुद्धा चालू आहे आणि दुसऱ्या कॅप राऊंडचे एक दिवस त्यांनी वाढवलेला आहे. परंतु वाढवल्यानंतरही काही असे विद्यार्थी आपल्याला मेसेज करत आहेत, फॉलोअर्स जे आहेत आपले, जे कायमस्वरूपी मेसेज करतात आणि ग्रुपला सुद्धा आहेत, म्हणजे आपले तीन ग्रुप आहेत स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचे, त्यात तीन ते चार हजार विद्यार्थी जॉईन आहेत, जेणेकरून ज्यांना ऍडमिशन संदर्भात प्रश्न विचारला जात असते त्याचं उत्तर सुद्धा त्या ठिकाणी त्यांना मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे प्रश्न आहेत की सर माझा पहिल्यांदा कॉलेज मिळालेला होता परंतु त्या ठिकाणी मी गेलेलो नाही, मला तो कॉलेज नको होता जो पहिला मिळाला तो, मी बेटरमेंट केलेला नाही, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आता संधी असणार आहे. पण त्यांनी काय केलेलं पाहिजे, त्यांनी रिजेक्शन करणं, कॉलेजमध्ये जाऊन रिजेक्शन फॉर्म भरून आणणं गरजेचं आहे, ते तिथे अपलोड करावं लागतं, बरोबर आहे, हे करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचा नंबर त्या ठिकाणी लागलेला होता, पहिल्या नंबरला कॉलेज मिळालं होतं आणि तुम्ही त्या ठिकाणी गेला नसाल तर तुम्हाला या ठिकाणी संधी नाही. जर तुम्ही रिजेक्शन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी संधी होती, हे तुम्हाला सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही नसेल हे केलं तर तुम्हाला डायरेक्ट चौथ्या राऊंडमध्ये संधी मिळणार आहे, जो इन्स्टिट्यूशनल राऊंड असणार आहे. आणि एक लक्षात घ्यायचं आहे की इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये जे कोणी विद्यार्थी जात असेल त्यात तुमचा काही थारा लागत नाही, कारण संपूर्ण कॉलेजेस तुम्हाला त्या ठिकाणी दाखवत असतात आणि तुम्हाला कॉलेजही दाखवत असतात आणि जागा सुद्धा दाखवत असते, परंतु त्या जागा मॅनेजमेंटच्या माध्यमातून भर भरल्या जात असतात, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुमची त्या ठिकाणी थांगपत्ता लागणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की जर चूक झाली असेल तर तुम्हाला रिजेक्शन फॉर्म भरून आणणं गरजेचं आहे आणि ते अपलोड करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला राऊंड तीन मध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे, ज्यांना पहिलं कॉलेज मिळालं होतं त्यांना. आता ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेजेस मिळालेले नाही अशा सर्व विद्यार्थ्यांनी ऑप्शन जे टाकलेले होते, मग हे जे ऑप्शन आहे तेच ऑप्शन आता तिसऱ्या राऊंडसाठी राहणार आहेत का? नाही, तुम्हाला सर्व गोष्टी नवीन टाकावं लागणार आहे, नवीन कॉलेजेस त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. लक्षात घ्यायचं आहे, जो हा तिसरा राऊंड जो आहे, तिसरा राऊंड कसा होणार आहे, तर तिसऱ्या राऊंडला पाच पाच तारखेपासनं पाच सप्टेंबर ते आठ सप्टेंबर पर्यंत आपला काय होणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येणार आहे नऊ तारखेपर्यंत. पाच तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांना संधी आहे, ज्यांनी रिजेक्शन केलं होतं कॉलेजमध्ये पहिल्या कॉलेजला ज्यांनी घेतलं नाही ते, नंतर ज्यांचा पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये नंबरच लागलेला नाही अशा विद्यार्थी, ज्यांची कास्ट चुकलेली आहे किंवा काही जरी चुकलेलं असेल, मेथड चुकलेली आहे, अशा सर्व विद्यार्थी या ठिकाणी मात्र आता एडिट करू शकणार आहे. त्यामुळे त्यांना आता संधी असणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आतापर्यंत घाबरले होते की आमच्या पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये लागलेलाच नाही नंबर, सर आम्ही काय करू, तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आता संधी आहे तुम्हाला हे एडिट करण्याची किंवा त्यात बदल करण्याची. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पहिल्यांदा फॉर्म फिलअप केलेलं होतं, रजिस्ट्रेशन केलं होतं, सर्व माहिती भरली होती, नंतर आपण त्या ठिकाणी स्क्रुटिनी झाली आपली, तर स्क्रुटिनीची जे पाच ते नऊ पर्यंत तुमचं जी रजिस्ट्रेशन असणार आहे त्याचं अल्फाबेटिकल जे लिस्ट आहे ती कधी लागणार आहे, तर अकरा तारखेला अल्फाबेटिकल लिस्ट लागणार आहे. अकरा तारखेला अल्फाबेटिकल लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला बारा ते तेरा पर्यंत पुन्हा काही डॉक्युमेंट चूक असेल तुमच्या तर ग्रीव्हन्सचा तुम्हाला संधी मिळणार आहे. किती तारखेला, बारा ते तेरा तारखेला तुम्हाला संधी मिळणार आहे, ज्यात एडिट करता येणार आहे पुन्हा. म्हणजे नवीन रजिस्ट्रेशन तुम्ही करणार आहे पाच ते नऊ तारखेपर्यंत, अकरा तारखेला अल्फाबेटिकल लिस्ट लागेल आणि नंतर बारा आणि तेरा पर्यंत तुमच्या जर काही चुका असेल तर त्या पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी दुरुस्त करू शकणार आहात. आणि नंतर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती फायनल मेरिट लिस्ट सोळा तारखेला म्हणजे सोळा सप्टेंबरला तुमचे पाच वाजता ही काय लागेल फायनल मेरिट लिस्ट. यात मात्र तुम्हाला कोणताही बदल करता येणार नाही, म्हणजे ही तुमच्यासाठी शेवटची संधी असणार आहे, कॅप थ्री ची संधी लक्षात घ्यायची आहे. म्हणून या चुका तुम्ही या ठिकाणी करायच्या नाहीत. जे काही आहे ते पाच ते नऊ पर्यंत तुम्हाला सर्व गोष्टी बरोबर भरायच्या आहे. आणि नंतर हा तिसरा राऊंड जो आहे तर तिसरा राऊंड कॉलेज अलोकेशन तुम्हाला होणार आहे अठरा तारखेला पाच वाजता, अठरा सप्टेंबरला पाच वाजता तुमचा ह्या सर्व गोष्टी होईल. आणि त्यानंतर तुम्हाला ऍडमिशन करायची आहे एकोणवीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत, एकोणवीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत म्हणजे तेवीस सप्टेंबर पर्यंत तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे. आता हे या एवढं जर करूनही तुमचा त्या ठिकाणी नंबर लागलेला नसेल किंवा मेथड चुकलेली असेल यात तुम्हाला संधी नाही. कॉलेज जर तुम्हाला लागलं नसेल कमी स्कोअरचे आहे तर तुम्हाला शेवटी चौथा राऊंड जो असणार आहे इन्स्टिट्यूशनल राऊंड, त्यामध्ये कॉलेजचं सर्व म्हणजे कॉलेज त्या ठिकाणी ऍडमिशन देत असते, त्यामुळे जागा शिल्लक असेल तर कॉलेजवर डिपेंड असते कोणाला प्रवेश द्यायचा किंवा नाही द्यायचा, कारण नावच आहे त्याचं इन्स्टिट्यूशनल राऊंड, कारण हे संस्थात्मक ही काही असणार आहे ते त्यांच्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत येऊन मॅनेजमेंटच्या माध्यमातून ते काय करणार आहेत, तुमचा प्रवेश देणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही, चुका झाल्या असतील, मेथड चुकली असेल, कास्ट चुकली असेल, इतर काही चुका झाल्या असतील, तर तुम्हाला ही संधी आहे आता की कधी संधी आहे, पाच ते आठ तारखेपर्यंत ही संधी आहे तुम्हाला पुन्हा नवीन रजिस्ट्रेशन करण्याची. तर ही संधी तुम्ही घालवू नका. ही होतं आजचं अपडेट. अजून पुन्हा तुम्हाला काही अपडेट पाहिजे असल्यास तर नक्कीच ग्रुपला शेअर करा. ग्रुपला ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, Snehnils Art Of Teaching, त्यात टेलिग्रामचं पण आहे आणि व्हॉट्सअपचं पण आहे, त्यावरती तुम्ही प्रश्न विचारू शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे, ही जी माहिती आहे, ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.